एक जी निवडणुकीची प्रक्रिया सुरू आहे याच्यावरती EVM वरती देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. काय नेमका आजच्या पत्रकार परिषदेचा उद्देश आहे?
आज मतदार दिन आहे, आज वोटर्स डे आहे आणि काँग्रेस पक्ष आणि सर्व सेक्युलर पार्टीज यांनी मतदार दिवसाच्या दिवशी मतदार जागृती व्हावी आणि आज देशामध्ये ज्या पद्धतीचं निवडणूक प्रक्रिया सुरू आहे निवडणूक आयोगाच्या माध्यमातून, ती जनतेपर्यंत आपल्या माध्यमातून पोहोचवावं आणि अवेअरनेस वाढवावा हा काँग्रेस पक्षाचा आजचा कार्यक्रमाचा उद्देश आहे. काँग्रेस पक्षाने प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुका पातळीपर्यंत पत्रकार परिषद आज घ्याव्या आणि प्रत्येक जिल्ह्याला एक एक पत्रकार परिषद घेण्यासाठी जे काँग्रेसमधली ज्येष्ठ मंडळी आहे त्यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही जाऊन पत्रकार परिषद घ्या. आता प्रश्न दोन महत्त्वाचे आहे. आमचं म्हणणं आहे की निवडणूक आयोग हा स्वायत्त संस्था आहे, त्याचं पावित्र्य राखलं गेलं पाहिजे आणि पूर्ण लोकशाहीची प्रक्रिया ही निवडणूक इलेक्शनची प्रक्रिया ही निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होते. तर निवडणूक आयोग जर आज भाजपच्या कार्यकर्त्यासारखं काम करत असेल तर या सगळ्या प्रक्रियेवर जे आज संशयाचं वातावरण देशभरामध्ये चालू आहे त्याला जिम्मेदार निवडणूक आयोग स्वतः आहे. आणि आमची अपेक्षा निवडणूक आयोगाकडनं हीच आहे की तुम्ही तुमचं पावित्र्य स्वतः राखा, कोणत्याही राजकीय दबावाला बळी पडू नका आणि लोकशाहीची प्रक्रिया ही अबाधितही राहिली पाहिजे आणि त्याचं पावित्र्य राखलं पाहिजे आणि लोकांच्या मनातला संशय हा निवडणूक आयोगाने जे अनेक प्रश्न निर्माण झालेत त्याला निवडणूक आयोगाने स्वतः पुढाकार घेऊन त्याला उत्तर दिलं पाहिजे. आज तुम्ही उत्तर देत नाही अथवा तुम्हाला देऊ दिलं जात नाही, त्याच्यामुळं लोकांमध्ये संभ्रम आहे. ही सर्व प्रक्रिया चुकीची आहे आणि आमच्या शंकेला सुद्धा तुम्ही उत्तर देत नाही, म्हणजे काहीतरी दाल में कुछ काला है.
या प्रकरणामध्ये अनेकांची नावं राजकीयदृष्ट्या यामध्ये घेतली जात आहेत, म्हणजे वाल्मिक कराड यांच्याशी संबंध जोडले जात आहेत. कसं पाहता याकडे आणि नेमकं राजीनाम्याची देखील धनंजय मुंडे यांच्या मागणी केली जाते, यावरती काय प्रतिक्रिया आहे?
संतोष देशमुखांचा ज्या पद्धतीनं काय म्हणतात ज्याला शब्दात सुद्धा बांधता येत नाही, ज्या पद्धतीनं त्यांची हत्या केली आणि अत्यंत प्रामाणिक चळवळीतला कार्यकर्ता, लोकाच्या संपूर्ण लोकाचं प्रेम मिळालेला संतोष देशमुखसारखा कार्यकर्ता सरपंच ज्या पद्धतीनं तुम्ही मारला, त्याचा कोणीही समर्थन करू शकत नाही. आणि आता प्रश्न जो आहे की त्या हत्येमध्ये जे जे कोणी इन्व्हॉल्व असतील, ज्यांचा कोणाचाही सहभाग असेल, त्या सर्वांना शिक्षा झाली पाहिजे. आणि खरं म्हणजे एक या शिक्षेच्या माध्यमातनं एवढी दहशत निर्माण झाली पाहिजे की अशा पद्धतीचे खून करणं, अशा पद्धतीचं सामाजिक राजकीय वातावरण दूषित करणं, याला जे कोणी जिम्मेदार असतील त्यांना पनिशमेंट झाली पाहिजे. आणि कायद्याच्या चौकटीमध्ये, म्हणजे आम्हाला वाटतं की ती फाशीच झाली पाहिजे, पण जी काही कायद्याची चौकट आहे त्याला शासनाने निपक्षपातीपणाने चौकशी होत आहे एवढं शासनाची जिम्मेदारी आहे आणि त्यांनी ते पाळलं पाहिजे आणि लोकांना वाटलं पाहिजे की निपक्षपातीपणाने ही चौकशी होत आहे म्हणून. हे पहा कसं आहे की कोण कोणाचा राजीनामा मागतो, त्याच्यामध्ये कोण इन्व्हॉल्व आहे ते चौकशी अधिकाऱ्याला माहीत. आणि चौकशी अधिकाऱ्यांना आम्ही काय म्हणतोय की कोणी जरी असला, किती जरी मोठा असला आणि तो जर या प्रकरणामध्ये इन्व्हॉल्व असेल तर त्या कोणालाही न सोडता मोठी शिक्षा झाली पाहिजे या मताचे आम्ही आहोत आणि समाज सगळी जनता त्या मताची आहे, कुणी याचं समर्थन करू शकत नाही.